न्हावरे-चौफुला राष्ट्रीय महामार्गावर न्हावरे येथील घोडगंगा साखर कारखान्याजवळ प्लायवूड घेऊन जाणारा मालवाहू ट्रक डिव्हायडरवर जाऊन विचित्र अपघात झाला. या अपघातात मालवाहू ट्रक तुटून त्याचा दोन भाग झाला. हा अपघात सोमवारी 21 एप्रिलला सकाळी झाला. मात्र अपघात होऊन 24 तास उलटून गेले तरी अपघातग्रस्त ट्रक त्याच जागेवर असून प्रशासनाने मात्र बघ्याची भूमिका घेतली. या विचित्र अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून ट्रक चालक गंभीर जखमी झाला. रस्त्याच्या एका बाजूला ट्रकचा दुसरा भाग आणि ट्रकमधील प्लायवूड पडलेले असून एक लेन सुमारे 1 किलोमीटर पर्यंत वाहतुकीसाठी बंद आहे. रस्त्यावर कुठेही सूचना फलक नसल्यानं पुन्हा एकदा अपघात होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली. तरी अपघातग्रस्त ट्रक रस्त्याच्या बाजूला करून रस्ता मोकळा करावा अशी मागणी वाहन चालक आणि प्रवाशांकडून होती. Puneprimenews प्रतिनिधी योगेश मारणे, न्हावरे.